देशातील कुस्ती विश्व हादरलं. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखला पंजाब पोलिसांच्या सीआयए पथकानं बेड्या ठोकल्या. अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात त्याच्यावर मोठी कारवाई. देशातील कुख्यात papla gurjar गँगशी त्याचा संबंध उघड. एकतीस ऑक्टोबरच्या रात्री माध्यमांमध्ये जशा या बातम्या झळकायला सुरुवात झाली तसं महाराष्ट्रातील अनेकांना या बातम्या ऐकून मोठा हादरा बसला. कुस्तीच्या आखाड्यात भला भल्यांना आसमान दाखवणाऱ्या पैलवान sikandar shaikh सोबत नक्की काय घडलं? papla gurjar gang काय आहे? आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू, महाराष्ट्र केसरी ते थेट शस्त्र तस्करी. पंजाब पोलिसांच्या जाळ्यात सापडलेला सिकंदर शेखची सगळी स्टोरी काय? यात त्याला कुणीतरी अडकवल्याच्या चर्चा का रंगल्यात? तेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. पंजाबमधील मोहालीचे S S P Harmandeep Singh Hans यांनी दिलेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेशचे रहिवासी असलेले दानवीर आणि बंटी हे मोहालीत sikandar shaikh नावाच्या व्यक्तीला शस्त्र पुरविण्यासाठी येत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारावर मोहालीच्या सीआयए पथकानं सापळा रचून दानवीर, बंटी आणि sikandar shaikh या तिघांना शस्त्रांसह अटक केली. दानवीर आणि त्याचा साथीदार बंटी हे चोवीस ऑक्टोबरला एक्सयूव्ही गाडीत दोन शस्त्र घेऊन मोहालीत आले होते. ही शस्त्र सिकंदर शेखकडे द्यायचं ठरवलं होतं, तर सिकंदर शेखनं ती नया गावातील कृष्णकुमार उर्फ हॅपी याला पुरवायची होती. तशी जबाबदारीच त्याच्यावर दिलेली होती. मात्र त्यापूर्वीच पोलिसांनी मोहालीच्या एअरपोर्ट चौकातून तिघांनाही अटक केली. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनंतर सव्वीस ऑक्टोबरला कृष्णकुमार उर्फ हॅपी यालाही अटक झाली. त्याच्याकडून आणखी तीन पिस्तुले जप्त करण्यात आली. या चारही आरोपींकडून पोलिसांनी जवळपास दोन लाख रुपये रोख रक्कम, पाच पिस्तुले, जिवंत काडतुसे आणि स्कॉर्पिओ एन व एक्सयूव्ही अशा दोन गाड्या जप्त केल्या. या प्रकरणी पंजाबच्या खरड पोलीस ठाण्यात आर्म्स ऍक्ट खाली गुन्हा दाखल करण्यात आला. अटकेतील आरोपी हरियाणा आणि राजस्थानात सक्रिय असलेल्या विक्रम उर्फ papla gurjar गँगशी थेट संबंधित आहे. उत्तर प्रदेशातून शस्त्रे आणून ती पंजाब आणि परिसरात ते पुरवत होते. यातील मुख्य आरोपी आणि गुर्जर गँगचा सदस्य असलेला दानवीर याच्यावर हरियाणा, युपी आणि राजस्थानात खून, खंडणी, दरोडा, एटीएम फोडणं, आर्म्स ऍक्ट अशा अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. तर सिकंदर शेखची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांशी संपर्क साधल्याची माहिती S S P Harmandeep Singh Hans यांनी दिली आहे. सध्या हे सर्व आरोपी पोलीस कोठडीत असून पुढील चौकशीत या प्रकरणात आणखी महत्त्वाचे खुलासे होण्याची शक्यता आहे. पैलवान सिकंदर शेखनं आपल्या प्रतिमेचा उपयोग शस्त्र विक्रीसाठी केल्याची माहिती पोलिसांनी माध्यमांना दिली आहे. तर दुसरीकडे खोट्या गुन्ह्यात आमच्या मुलाला अडकवलं जात आहे असा आरोप सिकंदर शेखच्या कुटुंबियांनी केलाय. माझ्या मुलानं स्वतःच्या कष्टानं नाव कमावलंय, कोणीतरी फसवून त्याला या प्रकरणात ओढलंय. माझ्या कुटुंबानं कधीही हरामाच्या पैशाला हात लावला नाही. सिकंदरला देशभरातून मान सन्मान मिळाला. त्याला गाड्या, घर, सैन्यातील नोकरीसारख्या अनेक ऑफर्स आल्यात. त्याला अवैध कृत्य करण्याची गरज काय?
तो हिंद केसरी स्पर्धेसाठी तयारी करत होता. कदाचित त्याला या स्पर्धेपासून दूर ठेवण्यासाठी हा डाव असावा का, असा संशय सिकंदरचे वडील प्रसिद्ध शेख यांनी व्यक्त केलाय. दरम्यान बी ए ग्रॅज्युएट आणि विवाहित असणाऱ्या महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखला क्रीडा कोट्यातून आर्मीमध्ये नोकरी देखील लागली होती. मात्र काही काळानंतर त्यानं ती नोकरी सोडली आणि कुस्ती क्रीडा प्रकारात तो पुन्हा ऍक्टिव्ह झाला होता. पण मागील पाच महिन्यांपासून तो पंजाबच्या मोहाली जिल्ह्यातील मुल्लानपूर गरीबदास येथे भाड्याच्या घरात राहत होता. पोलिसांच्या मते तो शस्त्र पुरवठा तस्करीत मध्यस्थाची भूमिका साकारत होता. पंजाब पोलिसांनी अटक केल्यामुळे sikandar shaikh पुन्हा एकदा चर्चेत आला. sikandar shaikh हा मूळचा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातला आहे. कोल्हापुरातील गंगावेश तालमीत सरावलेला तो तरुण पैलवान आहे. दोन वर्षांपूर्वी महाराष्ट्र केसरी या किताबाचा तो मानकरी ठरलेला होता. पण त्यापूर्वी घडलेल्या एका वादामुळे तो देशभरात पहिल्यांदाच चर्चेत आला होता. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या पुण्यात झालेल्या माती गटातील सेमीफायनल लढतीत पंचांच्या निर्णयामुळे वाद निर्माण झाला होता. अवघ्या महाराष्ट्रातून पंचांच्या निर्णयावर प्रचंड टीका झाली होती. अंतिम लढतीत महेंद्र गायकवाडला पराभूत करून शिवराज राक्षे त्यावेळी विजेता ठरला होता. पण सिकंदरवर अन्याय झाल्याच्या चर्चांनी त्याला जनतेच्या मनातील महाराष्ट्र केसरी अशी ओळख मिळाली. नंतर दोन हजार तेवीस मध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरी स्पर्धा आयोजित करण्यात आली, ज्यात सिकंदरनं अंतिम फेरीत शिवराज राक्षेला चितपट करून महाराष्ट्र केसरी किताब पटकावला होता. याशिवाय दोन हजार चोवीस मध्ये पंजाबमध्ये झालेल्या रुस्तुम ए हिंद स्पर्धेत सिकंदरने रोशन किरलगड आणि बग्गा कोहली यांच्यासारख्या तगड्या पहिलवानांना पराभूत करून हा प्रतिष्ठेचा किताब जिंकला होता. महाराष्ट्रातून हा किताब जिंकणारा तो चौथा पहिलवान ठरला होता. अलीकडे पंजाब आणि हरियाणातील कुस्ती स्पर्धांमध्येही तो चांगला यश मिळवत होता. मागील दोन वर्षात उत्तर भारतात सिकंदर कुणाला आवरला सुद्धा नाही, असंही त्याच्या बाबतीत आता बोललं जात आहे. भविष्यात हिंद केसरीसाठी त्याच्याकडून अपेक्षा व्यक्त केली जात होती. सिकंदरच्या घरात आजोबांपासून चाललेला कुस्तीचा वारसा आहे. त्याचे वडील रशीद शेख हेही पहिलवान होते, पण आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना पैलवानी सोडून हमालीचा व्यवसाय करावा लागला. रोजचे कमावलेले शंभर दोनशे रुपये वडिलांनी सिकंदरच्या खुराकासाठी वापरले आणि त्याला अव्वल दर्जाचा पैलवान म्हणून घडवलं. सिकंदर शेखचा एकूण प्रवास हा संघर्ष, अन्याय आणि विजयाची प्रेरणादायी कथा आहे. पण आता शस्त्र तस्करी प्रकरणात एका मोठ्या रॅकेटमध्ये तो सहभागी असल्याचं पोलिसांकडून सांगितलं जात आहे. त्याची कुस्ती सात लाखांच्या खाली नसते. तो एक दोन लाखांसाठी शस्त्र तस्करी कशासाठी करेल? सिकंदर शेखला झालेली अटक ही उत्तर भारतातील कुस्तीतील राजकारणाचा परिणाम आहे. महाराष्ट्र सरकारनं त्याला यापासून वाचवावं अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया आता सोशल मीडियातून पाहायला मिळत आहेत. आता ज्या papla gurjar गँगशी सिकंदर शेखचा संबंध असल्याचं सांगितलं जात आहे, ती गँग आहे तरी काय? तर दोन हजार चौदा पासून कार्यरत असलेली papla gurjar उर्फ विक्रम गुर्जर ही राजस्थान आणि हरियाणातील एक कुख्यात गुन्हेगारी टोळी आहे. ही टोळी प्रामुख्यानं हत्या, लूट, खंडणी, फायरिंग आणि पोलिसांवरील हल्ल्यांसाठी ओळखली जाते. या टोळीचे सदस्य बहुतेक गुर्जर समाजातील असून त्यांचे मुख्य केंद्र हरियाणाच्या महेंद्रगड आणि राजस्थानच्या अलवर जिल्ह्यात आहे. आता या पपलाची सुरुवात का झाली याचं कारण असं आहे की papla gurjar हा हरियाणाच्या महेंद्रगड जिल्ह्यातील खरौली गावचा. सुरुवातीला तो एक पैलवान होता आणि त्याचे वडील त्याला लष्करात पाठवू इच्छित होते, पण दोन हजार चौदा मध्ये त्याचा गुरु शक्ती पैलवान उर्फ दुधिया याची हत्या झाली. या हत्येचा बदला म्हणून गँगस्टर संदीप फौजी आणि त्याच्या परिवाराची पपलाने हत्या केली आणि त्याचा गुन्हेगारी प्रवास सुरू झाला. त्यातून पुढे papla gurjar टोळीचा जन्म झाला. त्याला अनेकदा अटक करून जेलमध्ये टाकण्यात सुद्धा आलं, पण त्याच्या टोळीतील सदस्यांनी कधी कोर्टात पोलिसांवर फायरिंग करून तर कधी थेट लॉकअप तोडून गँगस्टर पपला उर्फ विक्रमला बाहेर काढलं. त्यानंतर फरार झालेल्या पपलाचा शोध सुरूच होता. अखेर जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये त्याला राजस्थान पोलिसांनी अटक केली आणि तीही महाराष्ट्रातील कोल्हापूर येथून. तो कोल्हापूरमधील जिम ट्रेनर जिया सोबत राहत होता. त्यावेळी तिला सुद्धा ताब्यात घेण्यात आलं होतं आणि तेव्हापासून papla gurjar हा राजस्थानच्या अजमेर येथील हाय सेक्युरिटी जेलमध्ये बंद आहे. त्यानंतर त्याच्या टोळीतील अनेक सदस्यांना पोलिसांनी गजाआड केलं. त्याच्या टोळीचा सध्या प्रभाव कमी झाला असला तरी गँगस्टर पपलाला सोडवण्यासाठी अजूनही काही टोळी सदस्य कट रचत असतात. आता या सगळ्या घडामोडी बघता महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखला यात खरंच सहभाग आहे का, की त्याला नियोजनबद्ध पद्धतीनं अडकविण्यात आलंय? यावरील तुमचं मत आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.